नाताळच्या सुट्ट्यांमुळे पर्यटक फिरण्यासाठी कोकणाकडे वळत आहेत कोकणाला पर्यटकांची जास्त पसंती मिळत आहे त्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत रत्नागिरीच्या गणपतीमुळे समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे गणपतीमुळे सारख्या पर्यटन स्थळी आल्यानंतर मनाला समाधान मिळते असे पर्यटकांमधून सांगितले जात आहे त्याचबरोबर पर्यटकांची संख्या वाढल्याने व्यवसाय देखील वाढत आहेत आपल्या सर्वांना कल्पना आहेच की आजकाल आपण अतिशय तणावयुक्त आणि धकाधकीचं जीवन जगत असतो अशावेळी प्रत्येकाला निश्चितच विरंगुळाची एक आत्मशांतीची गरज असते आणि या आत्मशांतीसाठी मला वाटतं कोकण किनाऱ्यासारखं दुसरं कुठलं ठिकाण असूच शकत नाही कोकणाला निसर्गाचं वरदान लाभलेलं ला आहे इथे खूप मोठा असा सागरी किनारा लाभलेला आहे आणि त्यातच दुग्धशर्करा योग म्हणजे गणपतीपुळे या स्थानी श्री गणेशाचं एक भव्य मंदिर आहे जे अगदी जगत विख्यात आहे तर अशा ठिकाणी येणं निश्चितच मनाला एक दिलासा देणारं आत्मशांती देणारं आपल्या नेहमीच्या तणावपूर्ण आयुष्यापासून आपल्याला थोडंसं विरंगुळा व मनशांती प्रदान करणारं असं ठरतं त्यामुळे इथे भेट देणं निश्चितच संतोषदायी आहे आनंददायी आहे आणि सर्वांनी या ठिकाणी जरूर भेट द्यावी असं मी आवाहन करेन